नमस्कार, मी अमोल शिर्के. akole तालुक्यातील सर्वात मोठं न्यूज नेटवर्क असलेल्या akole times news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतोय. मी आता आलो आहे akole तालुक्यातील आदिवासी दुर्गम भागातील देवगाव या ठिकाणी. आद्यक्रांतीकारक राघोजी भांगरे यांचं जन्मगाव आहे. या ठिकाणी 2011 साली राघोजी भांगरे यांचा एक अर्धाकृती पुतळा बसवण्यात आला होता आणि आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे जे काम दिसतंय आमदार किरण लहामटेंच्या माध्यमातून या ठिकाणी सुशोभीकरण सुरू आहे. मात्र प्रशासनाला कोणतीही माहिती नसताना जो पूर्वी बसवलेला अर्धाकृती पुतळा आहे तो काढण्यात आलेला आहे. त्यामुळे इथं थोडं तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. माझ्यासोबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत येवले साहेब, काय सांगाल, काय झालं आहे? इथं ग्रामस्थ जमा झालेत.
नमस्कार, मी PWD सार्वजनिक बांधकाम उपविभाग राजूर येथे शाखा अभियंता असून येवले सरनेम माझं. आज आपण इथे ह्या पुतळ्याबाबत ग्रामस्थांनी आम्हाला फोन केला तेव्हा आम्हाला कळलं की यांनी पुतळा काढला आहे म्हणून. पुतळ्याचा चौथरा आपल्या अंदाजपत्रकामध्ये तो चौथरा पुतळा हलवणे अशी कुठलीही तरतूद नाही आहे. आणि त्यांनी एक पावसाळ्याच्या पूर्वी काम बंद झालं, काम सुरू करायचं वगैरे असं डिपार्टमेंटला कुठल्याही प्रकारची विचारणा केली नाही. सदर ठेकेदाराचे नाव अजित नवले असून ते पाडाळणे येथील रहिवासी आहे. त्यांना मी फोन केला, त्यांना पण इथे बोलवलं होतं पण ते आले नाही. त्यांना तसे कल्पना दिली आम्ही की तुम्ही न सांगता पुतळा वगैरे लोकांच्या भावना दुखावल्या जातात. आद्यक्रांतीकारक राघोजी भांगरे यांच्या स्मारकाचं त्यांनी काम मंजूर आहे, परंतु पुतळ्याचं आम्ही त्यांना कुठल्याही प्रकारचं हलवणे वगैरे विना परवाना असली कुठलीही त्यांना परवानगी दिली नव्हती. त्यांना या उलट आम्ही सांगितलं होतं सध्या काम बंद राहू द्या पावसाळा असल्यामुळे, पण त्यांनी ते केलं आहे. तर आम्ही तसं यांना पण आश्वासन दिले की आम्ही येत्या 8 दिवसात ते काम पूर्ण करून देऊ, शक्य तेवढ्या लोक 8 दिवसाच्या आधीच करण्याचा प्रयत्न करू असं आम्ही आश्वासन दिलेलं आहे लेखी.
साहेब, या ठिकाणी निधी कोणत्या कामांना मंजूर झाला आहे?
हा निधी 25/15मधलं काम आहे. माझ्या अंदाजे 5 सप्टेंबर 2023चा शासन निर्णय आहे, त्यानुसार 1 कोटी रुपये या कामाला मंजूर आहे.
पण पुतळा हलवण्याचं त्याच्यामध्ये काही शिफारस आहे का? काही म्हणजे शासनाने काही गाईडलाईन घालून दिल्यात का? आता पुतळा हलवला आहे हे तुमच्या अंदाजपत्रकात काही आलं आहे का?
नाही, सदर बाब अंदाजपत्रकात नाही आहे. फक्त पुतळ्याभोवती क्लॅडिंग करणे, त्याला मार्बल बसवणे असले कामं आमच्याकडे मंजूर आहे, पण आम्ही पुतळा हलवण्याबाबत कुठल्याही प्रकारच्या सूचना दिल्या नाही किंवा त्यांना अद्याप बोलले भाषा पण नाही आमची.
ठेकेदारांनी परस्पर हे केलं का?
हो, ठेकेदारांनी त्याच्या पद्धतीने परस्पर सदर पुतळा हलवला आहे.
खरं तर हा जो पुतळा आहे हा हलवण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या परवानग्या सार्वजनिक बांधकाम विभागाने दिल्या नव्हत्या. या ठिकाणी काही ग्रामस्थ आहे, स्थानिक ग्रामस्थ, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या काय भावना आहेत. बाबा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव मुरलीधर नानाजी भांगरे. हा साहेब, हा पुतळा बसवण्यापासून म्हणजे स्वर्गीय लोकनेते अशोकराव भांगरे यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही हा पुतळा लोकवर्गणीतून बसवलेला आहे. आम्ही सर्व आदिवासी परिसरातून एक एक रुपया, दोन दोन रुपया काढून आणि हा पुतळा आणि ही पुतळ्याची जागा आम्ही या लोकवर्गणीतूनच ही खरेदी केलेली आहे. आणि इथं पुतळा नंतर म्हणजे काहीतरी बाकी चालू होतं, पुतळा बदलायचा म्हणून असं चालू होतं, परंतु आम्ही ग्राम जवळजवळ 3-4 महिन्यापूर्वी आम्ही ठराव केलेले आहे ग्रामपंचायतीचा का जो आहे तो पुतळा तो तसाच राहू द्या, याच्यात कुठलाही बदल करता येणार नाही किंवा बदल करावा असा कुठलाही आमचा ग्रामस्थांचा आम्ही ठराव केलेला नाही. तेव्हा हा पुतळा जो काढलेला हा म्हणे आणि अनाधिकारात काढलेले आणि त्यामुळं आमच्या सर्व आदिवासी भावना, आदिवासी माणसांच्या भावना म्हणजे आमच्या फार मोठा या समाजाचा अपमान केलेला आहे. तेव्हा या ठेकेदारावर योग्य म्हणजे ती चांगली कार्यवाही झाली पाहिजे.
तुम्ही स्थानिक आहात, ज्येष्ठ नागरिक आहात. खरं तर या ठिकाणी मोठं काम होतं आहे, सुशोभीकरण होतं आहे, मात्र पुतळा तोच ठेवायचा असं काही ठरलेलं आहे का?
हो, पुतळा म्हणजे जो बसवलेला साहेब, कारण आपल्याला माहिती आहे की आपण अनेक ठिकाणी पाहतो पुतळे, या पुतळ्यावरून अनेक वाद होतो. पुतळे ठेवणं म्हणजे काय, सांभाळणं म्हणजे सोपं नाही, पण तोच पुतळा जो पुतळा आम्ही जो बसवलेले, मग हा पुतळा कुठं न्यायचा? शेवटी त्याही आमच्या भावना आहेत ना. मग हा पुतळा कसा, हा दुसरा पोर कोणीतरी येईल परत तो पुतळा बदला, हे त्याच्याकरता ते हे रान पेटू नये किंवा आमच्या भावना कुठल्याही दुखू नये. आम्ही हा आमच्या म्हणजे हा भारत देशातील असं म्हणेल की भारत देशातील हा पहिला पुतळा, अर्ध कृती पुतळा आहे ना, हा पहिला भारत देशातील हा पहिला पुतळा असेल.
खरं तर जे जे गाव आहे देवगाव, याला मोठी इतिहास लाभलेला आहे. राघोजी भांगरेंनी ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडलं आहे. मोठा राजकीय वारसा या गावाला आहे. मात्र हा पुतळा काढल्याने कुठंतरी वाद निर्माण होतोय. या गावातील इथं कोणी जबाबदार व्यक्ती आहे का, सरपंच वगैरे कुणी? मला त्यांची सरपंच ताई, गावच्या सरपंच आहेत. ताई, तुमचं नाव काय आहे आणि काय इथं नेमकी घडले?
माझं नाव तुळसा गुरुनाथ भांगरे. मी या गावची लोकनियुक्त सरपंच आहे आणि ह्या ठेकेदाराने आम्हाला कोणतीही कल्पना न देता हा पुतळा काढलेला आहे. त्याच्याविषयी विरोध काहीतरी योग्य कारवाई व्हावी हीच आमची एवढीच इच्छा आहे या सर्व माझ्या आदिवासी समाजासमोर एवढंच बोलते.
सरपंच मॅडम, गावाने काहीतरी ठराव घेतला आहे, तुमच्या सहीनेच ठराव झाला असं ऐकलंय, खरं आहे का?
नाही, ठराव असा काही झालेला नाही पुतळा काढायचा आमचा. आमची 4-5 महिन्यापूर्वी ग्रामसभा झाली होती, त्यामध्ये आमचा कोणताही असा ठराव झालेला नाही की हा पुतळा काढावा, असा कोणताही ठराव झालेला नाही.
मग पुतळा काढू नये असा ठराव झाला आहे का?
हो, कोणताही आमचा असा ठरावच झालेला नाही का पुतळा काढा, फक्त हे काम व्यवस्थित व्हावं एवढंच आमची गावकऱ्यांची सगळ्यांची इच्छा होती.
मग आता नवीन पुतळा बसवायचा का जुना आहे तोच ठेवायचा?
ते बघू आम्ही गावकरी जेव्हा ग्रामसभा घेऊ आम्ही परत, तेव्हा गावकरी सगळे गावकरी मिळून आणि मग तो बसवायचे की नाही सगळे गावकरी ठरवतील ना.
तुमची काय भूमिका आहे सरपंच म्हणून?
माझी भूमिका एवढीच होती का आम्हाला हा पुतळा आम्हाला न विचारता काढला आहे, तेवढीच आम्हाला सगळ्यात जास्त दुःख आम्हाला ते झालं आहे.
मला न विचारता पुतळा काढला याचं दुःख झालं आहे सरपंच मॅडमचं म्हणणं आहे. स्वप्नील धांडे आहेत माझ्यासोबत, आदिवासी चळवळीचे काम करतात. स्वप्नील भाऊ पुढे या, काय सांगाल, आज ही घटना घडली, तुम्ही सर्व बहुसंख्येने जमलात.
खरं तर अतिशय संयमानं ह्या सगळ्या समुदायाने घेतलेलं आहे, नाहीतर आपल्याला अस्मितांचं राजकारण कुठल्या टोकाला जाऊ शकतं हे सगळ्यांनी आपण महाराष्ट्रभर देशभर आपण बघतोय. तरीसुद्धा राघोजी भांगरेंचा, आद्यक्रांतीकारक राघोजी भांगरेंचा फक्त पुतळा हटवल्याचा विषय नाही, तर त्या पुतळ्याची विटंबना झालेली आहे. तो पुतळा ज्या परिस्थितीत ठेवला गेलेला आहे, आता हे सगळं झाल्यावर तुम्ही तो बघावा, ज्या परिस्थितीत ठेवला गेलेला आहे, आदिवासींच्या आज हाताखाली जी जमीन आहे ह्या सगळ्या सह्याद्रीत, ही सगळी जमीन आम्हाला राघोजी भांगरेंनी दिलेली आहे. आज आमच्या शेतात जे भाताचं पीक उभं आहे ही जमीनसुद्धा आम्हाला राघोजी भांगरेंनी मोकळी करून दिलेली आहे. त्याच्यामुळं देशभरातली इथल्या सह्याद्रीतल्या सगळ्या इतिहासाचा तो एक सगळ्यात महत्त्वाचा खांब आहे आणि त्याची ह्या पद्धतीनं विटंबना व्हावी अत्यंत दुर्दैवी आहे. याच्यात दुसरा अजून एक मुद्दा आहे, आदिवासींच्या सामाजिक आणि सांस्कृतिक चालीरीती आणि त्याच्या इतिहासाकडं अतिशय म्हणजे टाकाऊ पद्धतीनं विचार करणारी जी विचारसरणी आहे त्या विचारसरणीचा कुठेतरी याच्यामध्ये आम्हाला हस्तक्षेप असल्याचा संशय येतो आहे. त्याचं कारण असं, कारण बरोबर एक महिन्यापूर्वी akole शहरामध्ये जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सुद्धा उलटसुलट चर्चा तालुकाभर आहेत. आदिवासी संस्कृतीच्या संदर्भाने निघालेली रॅली आणि त्याला केला गेलेला विरोध ज्या कुठल्या विचारसरणीने केलेला आहे ती ही सगळी विचारसरणी आहे आणि तीच सगळी विचारसरणी या सगळ्याच्या मागं आहे असा संशय घ्यायला आम्हाला या ठिकाणी जागा आहे. आमचं म्हणणं की पुन्हा 10 दिवसात आता ते म्हटलेत आम्ही ते बसून देतो पुन्हा, अमित दादा आहेत आणि बाकी सगळे समाजातले प्रमुख नेतृत्व या ठिकाणी आहे, त्यांच्यासोबत सगळे मिळून आणि पुढं काय भूमिका घ्यायची ते आम्ही सगळे मिळून ठरवू.
या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष अमित भांगरे आहेत. दादा, काय सांगाल, इथं आज तुम्ही जमलेला आहात, राघोजी भांगरे यांचा पुतळा काढण्यात आलेला आहे. खरं तर स्वर्गीय अशोकराव भांगरे यांच्या पुढाकारातून हा पुतळा इथं साकारला होता, काय सांगाल?
खऱ्या अर्थाने 2011मध्ये ह्या परिसरातील सर्व लोकांनी एकत्र येऊन लोकवर्गणी काढून हा पुतळा उभा केला. पुतळा उभा करण्यासाठी देखील जमीन लागत होती. देवगाव गावातील एक ग्रामस्थाची जमीन ती विकत घेण्यात आली. मग त्यानंतर पुन्हा लोकवर्गणी गावोगावी लोक गेले, वर्गणी गोळा केली आणि पहिला अर्धकृती पुतळा भारतातला हा देवगाव त्यांच्या जन्मस्थानी उभा करण्यात आला.
आमचा कालही पुतळा बदलण्याला विरोध होता, आजही माझं ठाम मत आहे, पुतळा आम्ही कदापि बदलून देणार नाही. कोणी मायकाचे हे आला तरी आम्ही त्याला पुतळा बदलून देणार नाही. त्याचं कारण इतकं स्पष्ट आहे का राघोजी भांगरेंचा आद्यक्रांतीकारक राघोजी भांगरे ज्यांच्याकडनं आम्हाला ऊर्जा मिळती त्यांचा कुठेही फोटो नाही आहे. हा जे काही अर्धाकृती पुतळा बनवलेला आहे हा काल्पनिक आहे. हा काल्पनिक अर्धकृती पुतळा हा तमाम भारतामध्ये लोक यांना ह्याच चेहरापट्टीने ओळखलं जातं. आज कोणीतरी यायचं आणि पुतळा बदलण्याची भाषा करायची आणि आमच्या भावना दुखवायच्या हे होणार नाही. हे आमचं त्यावेळेसही ठाम मत होतं. इथं थोड्या वेगळ्या पद्धतीने राजकारण केलं जात होतं, वारंवार आम्ही लक्ष देऊन होतो, परंतु जी कोणी ही ठेकेदार आहे अजित नवले नावाचा, काल रात्रीतनं त्यांनी JCB लावण्यात आला. आमच्या आराध्य दैवताला ज्याला आज गाणेसाहेब आपल्या लोकांनी एक एक रुपये देऊन आज हा पुतळा उभा केला, त्या अजित नवलेला मी तर म्हणतो त्याचे हात कलम केले पाहिजे. पहिलं तर त्याचा धाडस कसा झाला का आदिवासी समाजाच्या दैवताचा त्यांनी हा विचार तरी कसा केला. आज मी अनेक नेत्यांशी बोललोय, वैभवरावांचा देखील मध्यंतरी का 2 तासापूर्वी माझं बोलणं झालं. हे चुकीचं काम आहे. इथं जे काही टक्केवारीची घाण सवय या अकोला तालुक्यामध्ये लागलेली आहे आणि त्यांना वाटतं का आपली मक्तेदारी चालेल, आम्ही ती चालून देणार नाही, हे देखील इथं मी सांगू इच्छितो. राहिला विषय हा फक्त देवगाव ग्रामपंचायतीच्या ठरावाच्या बाबतीत विषय नाही आहे. आद्यक्रांतीकारक राघोजी भांगरे ही जी पवित्र भूमी आहे इथून अनेकांना ऊर्जा मिळते. आज इथं मुरली अण्णा असतील, इथं सगळे ग्रामस्थ आहे, राघोजी भांगरे साहेब आमच्या दैवतांचं पुढचं वारसदार देखील इथं उपस्थित आहे. सगळ्यांनी स्पष्ट विरोध करूनही जाणीवपूर्वक ज्या अजित नवलेंनी हा पुतळा काढलाय, माझी पोलिसांना देखील एक विनंती राहणार आहे, अजित नवलेंना आम्ही काय सहजासहजी सोडणार नाही, नाही तर आमची पुढची पिढी आम्हाला माफ करणार नाही. मी तमाम राज्यातील देशातील आदिवासी बांधवांना सांगू इच्छितो, ही काळाची गरज आहे, याच्या मागं मोठी शक्ती आहे. आज ज्या आपल्या दैवताला आज त्यांचा पुतळा ज्यांनी खाली केला, उद्या आपल्याला ते आपल्या जंगल जमिनीमधून कधीही बाहेर काढू शकतात. आज जागा व्हायची गरज आहे. आज अमोलजी तुम्हाला सांगू इच्छितो, 2 वाजता मला कळालं देवगावमध्ये इथं रेंज नाही आहे, नाही तर तुम्हाला सांगतो मोठा आदिवासी समूह इथं तुम्हाला दिसला असता. PWDच्या अधिकाऱ्यांना आम्ही विचारलं का तुम्ही कसं काय कोणत्या परवानगीने, मी कलेक्टर साहेबांना फोन लावला, कलेक्टर साहेबांना विचारलं का साहेब तुमच्याकडनं काही प्रस्ताव आलाय का पुतळा काढायचा, कारण की पुतळा सहजासहजी काढता येत नाही, त्याला कारवाई करावी लागती. आज जे काही इथं झालेलं आहे आदिवासी समाजाच्या वर फार मोठा गदा झालेला आहे. आज आमची अस्मिता दुखवलेली आहे. आज तुम्हाला सांगू इच्छितो, आज तो ठेकेदार जर दिसला तर आमची लोकं त्याला सोडणार नाही. पोलिसांनी त्याला आता जेलमध्ये ठेवलंय.
जोपर्यंत त्याला जन्मठेप होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि मी पुन्हा एकदा जनतेला सांगू इच्छितो, कोणीतरी येऊन तुमच्यापर्यंत चुकीच्या पद्धतीने काहीतरी सांगितलं जाईल, परंतु अधिकाऱ्यांनी कबूल केलेलं आहे. हे जे काही काम होतं हे 1 कोटीचं काम होतं, सुशोभीकरणाचं काम होतं. पुतळ्याला हात लावायचा याच्यामध्ये स्कोप ऑफ वर्क नव्हता. जाणीवपूर्वक कोणाच्या तरी इथं गुलाल उडवायचा होता, उदय उदय करायचा होता, त्याच्यासाठी हे केलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जोपर्यंत हा ठेकेदार अजित नवले ब्लॅकलिस्ट होत नाही, जोपर्यंत तो आम्हाला सांगत नाही का कोणाच्या सांगण्याने त्यांनी या पुतळ्याला हात लावलाय, आमच्या दैवताच्या पुतळ्याला हात लावलाय, आमचा हा आदिवासी समाज स्वस्थ बसणार नाही. आता इथून पुढं आम्ही आता राजूर पोलीस स्टेशनमध्ये चाललेलो आहे.
दादा,
मी सरोदे साहेबांना विनंती केली आहे का ह्या व्यक्तीला जोपर्यंत जन्मठेप होत नाही तोपर्यंत आदिवासी समाज हा शांत बसणार नाही, हा आमचा निर्धार झालेला आहे.
दादा, खरं तर मोठं काम या ठिकाणी होतं आहे, चांगला परिसर सुशोभित झालेला आहे. मात्र ह्या कामाला तुमचा पाठिंबा आहे का नाही, का फक्त पुतळाच तो ठेवायचा आहे?
कोणी विरोध केलाय? विरोध कधी झालाच नाही. आम्ही 100 कोटीचं आमच्या राघोजी भांगरेंचं जन्मस्थान देवगाव, इथलं 100 कोटीचं काम दुसऱ्या तालुक्यात गेलं.
देवगाव akole तालुक्यात,
आमच्या वाट्याला मागचं जे सरकार होतं 1 कोटी आला, आम्ही त्याच्यातही समाधानी मानतोय ना.
सिन्नर तालुक्यात.
आम्ही कोणी विरोध केला, कोणत्या ग्रामस्थांनी विरोध केलाय मला सांगा ना. सहकार्याची भूमिका राहिलेली आहे, परंतु भारतातला पहिला पुतळा हो, याच्या जागी जर दुसरा कोणाचा पुतळा जर असता ना, आज तुम्हाला सांगतो लोक शांत नसते. आज आदिवासी समाज थोडासा संयमाने घेतोय, आज आम्ही देखील संयमाने घेतोय. अधिकाऱ्यांनी विनंती केली का आमची चूक झाली आहे. आज खरं तर PWDच्या अधिकाऱ्यांची चूक आहे का त्यांनी जे काम ज्या ठेकेदाराला दिलंय तो येऊन त्याची मक्तेदारी करतोय, चुकीच्या पद्धतीने काम करतोय. आमचा ह्या कामासाठी पाठिंबा आहे. माझी तर अजून विनंती आहे, ज्यांनी कोणी ह्या गोष्टीसाठी निधी आणला त्यांचा आत्ता सरकार असेल, मी म्हणतो 500 कोटी आणा ना, 500 कोटी आणा, भव्य दिव्य, परंतु पुतळा बदलून देणार नाही. ही आमच्या आदिवासी तमाम जनतेची एवढीच विनंती आहे. कारण की आम्हाला नको आहे दोन प्रकारचे आमच्या आद्यक्रांतीकारक राघोजी भांगरे. पुढच्या पिढीला तुम्हाला काही भुलभुलया करायची का? पुढच्या पिढीने कोणत्या फोटोकडे पाहून म्हणायचं का हे आमच्या आद्यक्रांतीकारक राघोजी भांगरे का ते आमच्या आद्यक्रांतीकारक राघोजी भांगरे? हे जे काही केलेलं आहे याच्या मागं मोठं भारतीय जनता पार्टी, RSS मोठी संघटना आहे, मोठी ताकद आहे. आदिवासींचं दैवत देखील आदिवासींना विसरायला लावण्यासाठी हा एक षडयंत्र आहे असं आमच्यासारख्याला वाटते.
अमित दादांचं म्हणणं आहे सुशोभीकरणाला विरोध नाही, मात्र ज्या पद्धतीने पुतळा काढला गेला आहे ते चुकीचं आहे. खरं तर या ठिकाणी पिचड साहेबांचे एकनिष्ठ कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते अनंत घाणे आहेत. काय सांगाल, काय परिस्थिती आहे आणि काय तुमच्या भावना दुखावल्यात का?
सर, आज जे आमची अस्मिता क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांचा तो पुतळा हटवला अशी माहिती आमचे नेते अमित भांगरे यांनी मला फोनवाटे सांगितली. फोनद्वारे जेव्हा माहिती मिळाली तेव्हा आमचे कार्यकर्ते घेऊन आम्ही इथं उपस्थित झालो. तर ही जी घटना आहे ही आमची भावना दुखावणार आहे आणि आम्ही याचा निषेध करतो.
दिलीपराव, काय सांगाल?
क्रांतिकारक वीर राघोजी भांगरेंचा.
काय सांगाल? पुतळा काढलेला आहे, तुमच्या भावना दुखावल्यात, काय सांगाल?
2011ला ह्या ठिकाणी आमचे ज्येष्ठ बंधू कैलासवासी अशोकराव भांगरे आणि इथल्या सर्व कार्यकर्त्यांनी, इथले सरपंच असतील, इथले सर्व कार्यकर्त्यांनी हा पुतळा या ठिकाणी उभा करण्याचं निश्चित केलं. त्यानंतर प्रत्येक गावातून एक एक रुपया गोळा केला, प्रत्येक ग्रामस्थांकडून या ठिकाणी जागा घेतली आणि खऱ्या अर्थाने आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरेंचा हा या ठिकाणी पुतळा उभा राहिला. गेले 2 वर्षापासून बघतोय हे काम चालू आहे, काम अतिशय संत गतीने चालू आहे. आमच्या सर्व लोकांच्या भावना आहेत की ठीक आहे, सुशोभीकरण व्हावं, परंतु आमच्या जो आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरेंचा हा पुतळा ज्यांनी काढला त्याचा जो अजित नवले नावाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याचा तर मी निषेध करतो, परंतु आज उद्या जर आम्हा लोकांना भेटला तर त्याचे हात कलम करू. खरं तर तुम्ही काम करा, परंतु अशा पद्धतीने गावाला न विचारता इथं ठराव झालेला आहे. 4-6 महिन्यापूर्वी ठराव झाला की हा जो पुतळा आहे तो जसा आहे तसाच असू द्या, आणि ठराव होत असताना ह्या ठिकाणी पुतळा काढला जातोय. खरं तर PWDचे अधिकारी तेवढेच जबाबदार आहेत. माझं तर म्हणणं आहे की त्यांच्यावरही गुन्हे दाखल केले पाहिजेत, कारण हा जो पुतळा काढताना त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे होतं, त्यांनी लक्ष दिलेलं नाही. परंतु खऱ्या अर्थाने आमच्या समाजाची अस्मिता आहे, आमच्या भावना दुखवल्या आहेत, आम्ही खऱ्या अर्थाने निषेध करतो आणि उद्या जोही काही होईल त्याला सर्वस्वी जबाबदार PWD असेल आणि तो ठेकेदार असेल.
खरं तर हे जे देवगाव या ठिकाणी आज लोक जमलेले आहेत, त्यांचं म्हणणं आहे पुतळा जो काढला आहे त्याच्यामुळे आमच्या भावना दुखवलेल्या आहेत. ठेकेदार अजित नवले जो नावाचा ठेकेदार आहे त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी त्यांची आहे. सुशोभीकरणाला आमचा विरोध नाही. अजूनही आमदारांनी किंवा जे सत्ताधारी आहेत त्यांनी 500 कोटी रुपयाचा निधी आणावा असं अमित भांगरे यांचं म्हणणं आहे. मात्र पुतळा काढण्यात आल्याने खरं तर येथील आदिवासी बांधवांच्या भावना दुखवण्यात आलेल्या आहेत. आता आपण काही वेळातच समजेल की आपल्याला या ठिकाणी जो ठेकेदार आहे त्याच्यावर पोलीस प्रशासन गुन्हा दाखल करतंय की त्याला राजकीय अभय मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर शिंदेसह मी अमोल शिर्के, देवगाव.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.